आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
माकोना हे गाव संतांची भूमी म्हणून ओळखले जाते. माकोना येथे दर सोमवारी अखिल भारतीय गुरुदेव मंडळ माकोना यांच्या वतीने विचारांची प्रेरणा करत दिंडी काढली जाते. अशातच दिनांक 30 एप्रिल वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची ग्रामजयंती कार्यक्रम अखिल भारतीय गुरुदेव मंडळ माकोना यांच्या वतीने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात सहभागी कार्यक्रमाचे अध्यक्ष सावरी ग्रामपंचायतचे सरपंच लोकनाथ रामटेके, ग्रामपंचायत सदस्य सुरेखाताई शेंबेकर, माकोना पोलीस पाटील प्रतिभाताई पिंपळकर, भीमा आर्मी संविधान रक्षक दल चिमूर तालुका कार्य अध्यक्ष जगदीश मेश्राम, आदित्य कारेकर, सामाजिक कार्यकर्ता आणि समस्त माकोना गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकनाथ रामटेके सरपंच यांनी सांगितले की पत्थर सारे बाम बनेंगे, भक्त बनेगी सेना. अखेरच्या शब्दाला सांगितले की क्रांतीची सुरुवात वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या वाणीतून झाली, अशी कार्यक्रम प्रसंगी माहिती दिली. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.